हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला चमचमीत चविष्ट अशा दोन प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्यांची रेसिपी दाखवणार आहे. दोन्ही भाज्या खूपच छान झालेल्या आहेत, तुम्हाला नक्की आवडतील. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. 2 ते 3 व्यक्तींसाठी मी इथे छोटी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, थोडेसे खोबऱ्याचे पातळ काप घेतलेले आहेत. आता यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आणि अर्धा इंच अद्रक घालायचं आहे आणि भाजून घ्यायचं. भाजताना यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे सगळं साहित्य खमंग असं भाजलं जातं. 1 चमचा तीळसुद्धा यामध्ये घालायचे आहेत, परंतु तीळ अगोदरच भाजल्यामुळे शेवटी घालायचे. आणि हे सगळं साहित्य गार करून याची पावडर करून घ्यायची आहे, पाणी न घालता. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की राईजिरं घालायचं. राईजिरं छान तडतडलं की यामध्ये कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. मी एक कांदा, एक टॅमॅटो आणि 2 मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत कट करून. कांदा सॉफ्ट होईपर्यंत, चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतला की यामध्ये एक टॅमॅटो मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेला होता, तो आता घालून घ्यायचा आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. टॅमॅटोचा कच्चटपणा गेला पाहिजे, टॅमॅटो चांगला शिजला पाहिजे. नंतरच त्यामध्ये कोरडे मसाले ओले करून ठेवलेले होते ते घालून घ्यायचे. या मसाल्यांमध्ये मी अर्धा चमचा धनापूड, अर्धा चमचा कांदा लसूण, अर्धा चमचा लाल तिखट आणि थोडीशी हळद घेतलेली होती. हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. मसाला ओला केल्यामुळे छान परतला जातो, अजिबात करपत नाही. थोडंसं यामध्ये पाणी घालून घ्यायचं, म्हणजे मसाल्याला छान तेल सुटतं. तुम्ही बघू शकता मसाल्याला खूप छान तेल सुटलेलं आहे, छान परतला आहे. आता यामध्ये बटाट्याच्या फोडी घालून घ्यायच्या आणि चांगल्या मिक्स करायच्या आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि मिक्स करून मंद गॅसवर कढईवर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटे बटाट्याच्या फोडी अगोदर वाफवून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 मिनिटांनंतर भाजीला तुम्ही बघू शकता छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. ही भाजी खूप पातळही करायची नाही किंवा खूप घट्टही करायची नाही. मिक्स करायचं आणि आपण जे बनवलेलं वाटण आहे ते अजूनही घातलेलं नाही. हे वाटण आपल्याला नंतर घालायचं आहे. आता घातलं तर भाजीची तरी फाटेल म्हणून नंतर घालायचं. उकळी फुटली की यावर झाकण ठेवून मीडियम गॅसवर बटाटे थोडे शिजवून घ्यायचे आहे.
आता यामध्ये केलेलं कोरडं वाटण घालून घ्यायचं आणि मिक्स करायचं आणि पुन्हा अर्धवट झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे. मात्र हे बटाटे पूर्ण गळेपर्यंत शिजवायचे नाहीत, थोडीशी कसर राहिली पाहिजे, बटाटे अख्खे राहिले पाहिजे. आता इथे आपली बटाट्याची भाजी व्यवस्थित शिजली आहे. यामध्ये भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची. ही भाजी भाकरी, चपाती, पुरी किंवा भात कशाबरोबरही खूप छान लागते. मला तर अशी भाजी पुरीसोबत खायला खूप आवडते. गॅस बंद केल्यानंतर ही भाजी बटाट्याची असल्यामुळे अजून घट्ट होत जाते. नंतर भाजीला खूप छान रंग येतो. आपली चमचमीत रसरशीत चविष्ट अशी बटाट्याची भाजी तयार आहे. आणि आता आपल्याला दुधी भोपळ्याची भाजी बनवायला घ्यायची आहे. दुधी भोपळ्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी ताजा कोवळा भोपळा घेतलेला आहे आणि त्यासाठी थोडीशी चण्याची डाळसुद्धा भिजवून ठेवलेली आहे. दुधी भोपळ्याच्या साल न काढता फोडी करून घेतल्या. आता कढईमध्ये तेल घालायचं. तेलामध्ये राई, जिरं आणि एक मीडियम आकाराचा कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे हलक्याशा गुलाबी रंगावर. यामध्ये आता 1 ते 1.5 चमचा आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि थोडीशी परतून घ्यायची. हे सगळं व्यवस्थित परतलं की यामध्ये एक टोमॅटो कट करून ठेवलेला आहे तो घालून घ्यायचा. थोडीशी हळद घालून घ्यायची आहे भाजीसाठी. अर्धा चमचा धनापूड घालायची, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि परतून घ्यायचं आहे. परत त्यांना थोडंसं पाणी घालायचं आहे. मसाला चांगला सॉफ्ट करून घ्यायचा. यामध्ये आता थोडीशी कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची. अशी कमीत कमी साहित्यात बनवलेली दुधी भोपळ्याची भाजी खूपच छान लागते. तुम्ही नक्की बनवून बघा. 1 चमचा खोबऱ्याची पावडर घालून घ्यायची आहे आणि आता चणा डाळ घालून घ्यायची. दुधी भोपळ्यात चणा डाळ खूपच छान लागते. कधीकधी आम्ही यामध्ये भिजवलेले मूगसुद्धा घालतो, मोड आलेले. दुधी भोपळ्याच्या फोडी घालून घ्यायच्या आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. झाकण न ठेवता थोडा वेळ असंच परतून घ्यायचं आहे.
आता भाजी शिजवण्यासाठी यामध्ये एक वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. एकच वाटी पाणी घालायचं आहे. आपल्याला ही भाजी लुसलुशीत करायची आहे, म्हणजे खूप पातळही करायची नाही किंवा खूपच कोरडी होईल अशीही ठेवायची नाही. वाफेमध्ये भोपळा शिजतो पण डाळ शिजायला वेळ लागतो, त्यामुळे पाणी घालून घ्यायचं थोडंसं. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून मीडियम गॅसवर भाजीवर झाकण ठेवून भाजी शिजू द्यायची. झाकण काढून भाजी शिजली की नाही बघायची आहे आणि जर नसेल शिजली तर पुन्हा झाकण ठेवायचं आहे. अशी भाजी मंद गॅसवर हळूहळू शिजवायची, गॅस खूप मोठा करायचा नाही. पुन्हा झाकण ठेवायचं आहे. आता मात्र आपली भोपळ्याची भाजी शिजलेली आहे आणि लुसलुशीतच ठेवायची आहे, पूर्ण आटवून नाही घ्यायची. कोथिंबीर घालायची आहे यामध्ये. कोथिंबीर घातल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. यामध्ये थोडासा रस्सा राहिला पाहिजे, कारण गॅस बंद केल्यानंतर यामध्ये डाळ घातलेली असल्यामुळे भाजी पाणी शोषून घेते, मग भाजी जास्त घट्ट होते आणि आपल्याला ही भाजी खूप सुकी होऊ द्यायची नाही, थोडीशी लुसलुशीतच ठेवायची आहे. अशी भाजी तुम्ही डब्यातसुद्धा देऊ शकता. भाकरी चपातीसोबत खूप छान लागते किंवा फक्त डाळ भातासोबतसुद्धा खाल्ली जाते. आज मी तुम्हाला दोन प्रकारच्या भाज्यांच्या रेसिपी दाखवल्या आहेत. तुम्हाला आवडल्या की नाही कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि एक लाईक
करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you. Bye.